आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांनाच कुठेतरी लागू पडतो. तो म्हणजे वाढत्या वयानुसार शरीराची ताकद नैसर्गिकरित्या कशी टिकवून ठेवावी. असं कधी होतं का की पूर्वीसारखी ताकदच वाटत नाही, जिने चढताना धाप लागते किंवा हातातली एखादी वस्तू घट्ट पकडता येत नाही? अनेकांना असं वाटतं, पण हे नेमकं का होतं आणि हे खरंच अटळ आहे का?
चला, या प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. आपण अनेकदा याला म्हातारपण आलं म्हणून सोडून देतो. पण थांबा, हे फक्त तितकंच नाहीये. यामागे एक ठोस वैज्ञानिक कारण आहे. एक असा बदल जो आपल्या शरीरात आतल्या आत घडत असतो.
विज्ञानाच्या भाषेत याला म्हणतात ॲनाबोलिक रेझिस्टन्स. आता हा शब्द थोडा अवघड वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. साधारणपणे 70नंतर आपलं शरीर प्रोटीनला म्हणावा तसा प्रतिसाद देत नाही. म्हणजे आपण कितीही चांगला पौष्टिक आहार घेतला तरी ते प्रोटीन स्नायूंपर्यंत पोचतच नाही. त्यांची प्रोटीन स्वीकारण्याची ताकदच कमी होऊन जाते. हे अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कल्पना करा की तुमच्या स्नायूंच्या पेशींना एक दरवाजा आहे आणि तो दरवाजा आतून बंद आहे. आता बाहेरून तुम्ही कितीही प्रोटीन पाठवा, ते आत जाणारच नाही. आणि मग काय होणार? साहजिकच स्नायू हळूहळू कमकुवत व्हायला लागतात.
पण घाबरण्याचं काही कारण नाही, कारण निसर्गानेच आपल्याला या बंद दरवाजाची किल्ली दिली आहे. हो, ही प्रक्रिया आपण थांबवू शकतो, उलटवू सुद्धा शकतो.
तर आज आपण अशाच 5 नैसर्गिक किल्ल्यांबद्दल बोलणार आहोत. अशा 5 बिया ज्या या बंद दरवाजाला उघडायला मदत करतात आणि शरीराला पुन्हा एकदा ताकदवान बनवू शकतात. आपली पहिली किल्ली आहे चिया सीड्स. दिसायला अगदी लहान, पण गुणांनी मात्र महाकाय.
यांची खासियत काय आहे माहिती आहे? जेव्हा तुम्ही या बिया पाण्यात भिजवता तेव्हा त्यांचं एक जेल तयार होतो आणि हे जेल काय करतं तर प्रोटीनला एकदम न सोडता हळूहळू अगदी सावकाश शरीरात सोडतं. याचा फायदा असा की स्नायूंना दिवसभर थोडं थोडं पोषण मिळत राहतं. विशेषतः वाढत्या वयात हे खूपच गरजेचे आहे.
पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, चिया सीड्स खाताना एक नियम कधीच विसरायचा नाही. त्या नेहमी भिजवूनच खायच्या. कोरड्या खाल्ल्या तर पोटाला त्रास होऊ शकतो आणि पोषणही मिळणार नाही.
आता वळूया आपल्या दुसऱ्या किल्लीकडे. ही तर आपल्या घरातलीच आहे, जवस. अनेकदा आपण याच्याकडे दुर्लक्ष करतो, पण हा एक खराखुरा खजिना आहे.
जवामध्ये लिग्नन्स नावाचा एक घटक असतो. याचं काम काय तर शरीरातले हार्मोन्स संतुलित ठेवणं आणि हार्मोन्सचं संतुलन स्नायूंच्या ताकदीसाठी खूप महत्त्वाचं असतं. यामुळे स्नायूंची ताकद टिकून राहते.
पण इथेही एक नियम आहे. जवसाचा पूर्ण फायदा घ्यायचा असेल तर ते नेहमी ताजं दळूनच वापरा, कारण दळल्यानंतर त्यातली पोषक तत्व लगेच कमी व्हायला लागतात. त्यामुळे ऐनवेळी दळून वापरणं सर्वोत्तम.
आपली तिसरी किल्ली आहे भोपळ्याचा बिया. या बिया म्हणजे खनिजांचं पॉवर हाऊस आहेत.
यामध्ये झिंक आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात मिळतं. हे दोन्ही घटक स्नायूंच्या दुरुस्तीसाठी म्हणजे रिपेअरसाठी खूप आवश्यक आहेत आणि शरीराला दिवसभर ऊर्जा पुरवतात.
आणि हो, या बिया वापरण्याचा पण एक नियम आहे. त्या थोड्या भिजवून किंवा हलक्या भाजून खाव्यात. असं केल्याने काय होतं, तर त्यातले काही नको असलेले घटक निघून जातात आणि त्यातली खनिजं शरीराला जास्त चांगल्या प्रकारे मिळतात.
चला, आता बघूया आपली चौथी किल्ली, क्विनोआ. अनेक जण याला धान्य समजतात, पण खरं तर हे एक अत्यंत शक्तिशाली बीज आहे आणि तेही कम्प्लीट प्रोटीन असलेलं.
कम्प्लीट प्रोटीन म्हणजे काय, तर स्नायूंना लागणारे सर्व आवश्यक अमिनो ॲसिड्स यात आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पचायला अगदी हलकं आहे. त्यामुळे पचनसंस्थेवर जराही ताण येत नाही.
क्विनोआ खाण्याचा एक सोपा नियम म्हणजे ते शक्यतो गरम खावं. विशेषतः सकाळी नाश्त्यात खाल्लं तर दिवसभर छान ऊर्जा टिकून राहते आणि स्नायूंना एक प्रकारचा आधार मिळतो. आणि आता आपली पाचवी आणि शेवटची किल्ली, हेम्प सीड्स. यांना तर निसर्गाचं परफेक्ट प्रोटीन म्हटलं जातं. आणि हो, हे खाण्यासाठी पूर्णपणे सुरक्षित आहेत, याची काळजी करू नका.
यांची रचना आपल्या शरीरातल्या प्रोटीनशी इतकी मिळतीजुळती आहे की शरीर त्यांना लगेच स्वीकारतं. पचनक्रियेवर कोणताही ताण न देता हे प्रोटीन थेट स्नायूंपर्यंत पोचतं. म्हणूनच ज्यांची पचनशक्ती कमजोर आहे त्यांच्यासाठी हे अमृतासारखं आहे.
आणि यांचा सर्वात महत्त्वाचा, सर्वात कडक नियम, यांना कधीही शिजवायचं नाही. कधीच नाही. उष्णतेमुळे यातली सगळी पोषक तत्व नष्ट होतात. त्यामुळे हे नेहमी कच्चेच खायचे.
तर आपण या 5 किल्ल्या पाहिल्या. पण लक्षात घ्या, फक्त या बिया खाणं पुरेसं नाही. त्यांची पूर्ण शक्ती मिळवण्यासाठी त्या कशा वापरायच्या हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. चला एकदा पटकन उजळणी करूया. चिया सीड्स भिजून, जवस ताजं दळून, भोपळ्याच्या बिया हलक्या भाजून किंवा भिजून, किनवा गरम शिजवून आणि हेम्प सीड्स अगदी बरोबर, फक्त कच्चे.
शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. हा काही जादूचा खेळ नाहीये. या नैसर्गिक गोष्टी आहेत. यांना योग्य पद्धतीने, योग्य प्रमाणात आणि सातत्याने आहारात ठेवलं तर शरीर नक्कीच आपली गमावलेली ताकद परत मिळवू शकतं.
आता तुम्ही सांगा, यापैकी कोणत्या बिया तुम्ही नियमितपणे खाता आणि तुमचा अनुभव कसा आहे? खाली कॉमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा.
अशीच आरोग्याबद्दलची रहस्य जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या भागात एका नवीन आरोग्य रहस्यासोबत. तोपर्यंत काळजी घ्या.